नमस्कार मित्रांनो, मी आज तुम्हाला छत्रपती संभाजीनगर शहराजवळील hotel koyla या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. आपल्यासोबत पुणे इथून आलेले खवय्ये आहेत, त्यांच्यासोबत आपण चर्चा करू आणि या हॉटेलचं काय वैशिष्ट्य त्यांना जाणवलं हे जाणून घेऊ. दादा नमस्कार, आपलं स्वागत आहे, आपला परिचय द्या.
नमस्कार, मी ऋषिकेश शिंगाडे. मी मूळचा पुण्याचा, पण छत्रपती संभाजीनगरला माझं व्यवसायानिमित्तानं वारंवार भेट होत असते. तुमचे फूड ब्लॉग मी बऱ्याचदा वाचत असतो आणि तुम्ही ज्या रिकमेंड करता त्या हॉटेललाही मी भेट देत असतो. तर तुमच्या माध्यमातून मला या रेस्टॉरंटबद्दल समजलं. मग मी आज म्हटलं चला आपणही जाऊ, भेट घेऊ, आस्वाद घेऊ जेवणाचा. जसं चॅनलवरती रिकमेंड केलं गेलं किंवा जसं चॅनलवरती दाखवलं गेलं त्याची जी जी उत्सुकता आमची ताणली गेली होती ती आज इथं आल्यानंतर नक्कीच वाटलं अरे हा बरोबर आहे. म्हणजे जे शिवार चॅनल ज्या गोष्टी ज्या प्रमोट करतं त्या खरंच तेवढ्या योग्यतेच्या आहेत. त्यामुळं मी ही नॉनव्हेज थाळी आज इथं मागवली. तो नॉनव्हेज थाळी आज अतिशय चविष्ट असलेली, घरगुती मसाल्यात बनवलेली, एक महाराष्ट्रीयन पद्धतीची ऑथेंटिक. जर तुम्ही बघू शकता आपल्याला तांब्याचा जग इथे तुम्हाला दिसेल, तांब्याचा भांडं तुम्हाला दिसेल. इथं बघितलं तर रंगसंगती अतिशय उत्तम आहे, प्रकाश संगती उत्तम आहे. चांगल्या जेवणाचा आस्वाद घरगुती, ज्याचा तुम्हाला त्रास होत नाही. कारण बऱ्याचदा जेवताना आपण जेवतो पण त्याची प्रतिक्रिया खऱ्या अर्थाने आपल्याला दुसऱ्या दिवशी लक्षात येते की जेवण कसं होतं. यांच्या दोन तीन शाखेला व्हिजिट दिली, तिथंही जेव्हा मी ह्या अशा वेगवेगळ्या प्रकारचं काळ्या मसाल्यातलं खाल्लं तर मला कुठेही त्रास झाला नाही. आणि तुमच्या माध्यमातून मला जेव्हा ह्या शाखेबद्दल कळालं, म्हटलं मग आपण इथंही जावं आणि इथे आज आस्वाद घेतला. त्यामुळं मी धन्यवाद देईल शिवार फूड चॅनलला आणि इथल्या शेंद्रा येथील कोयला रेस्टॉरंटला की आमच्या पोटाचं आणि मनाचं समाधान दोघांनी केलं. त्याबद्दल मी शिवार चॅनलचे धन्यवाद मानतो, कोयला रेस्टॉरंटचे धन्यवाद मानतो, त्यांच्या स्टाफचे धन्यवाद मानतो. तर तुम्ही नक्की या, तुम्हालाही आवडेल तर नक्की व्हिजिट करा शेंद्रा येथील कोयला रेस्टॉरंटला. जे फिरस्तीवरती असतात किंवा जे खवय्ये असतात किंवा ज्यांना बाहेर गेल्यानंतर सुद्धा त्यांच्या पोटाची आणि जेवणाची काळजी असते, तर अशा अतिशय चांगल्या रेस्टॉरंटला रिकमेंड करणाऱ्या शिवार फूड चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिजिट करा शिवार फूड चॅनलला. आमच्या पुण्यामध्ये शक्यतो काळ्या मसाल्यातलं फार कमी मिळतं किंवा जी जे आता पुण्यामध्ये सगळ्याच रेस्टॉरंट सगळीकडचे येतात, नाशिक विभागातले आहेत, कोणी मराठवाड्यातलं आहे, लातूरचं आहे, छत्रपती संभाजीनगरचं आहे. तर आज मी इथं आल्यानंतर ना मला जो प्रकर्षानं पुण्यातलं आणि इथल्या जेवणातलं एक जे जाणवलं तो म्हणजे काळा मसाला, आणि तो घरगुती पद्धतीनं बनवलेला. आणि याच्यापूर्वी मी जेव्हा जेवलो, जसं मी म्हटलं, तर काळा मसाल्याचा जनरली त्रास होतो, दुसऱ्या दिवशी ॲसिडिटी वगैरे भरपूर होते किंवा थोडंसं पोट गडबडतं. पण ते हे जेवणानंतर ना मला याच्यापूर्वी जेव्हा यांच्या बाकीच्या रेस्टॉरंटला मी जेवलो तेव्हाही काय मला त्रास झाला नाही. आणि आज तुमच्या माध्यमातून आज कळाल्यानंतर ना आजही इथं मला तीच चव मिळाली, अतिशय वेगळ्या प्रकारची. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे जे घरगुती पद्धतीनं बनवलं आहे, चिकन करी जी आहे अतिशय चविष्ट चिकन करी, ज्याला आपण म्हणतो की एक अतिशय उत्तम प्रकारे मॅरिनेट केलेलं चिकन आपल्याला खायला मिळालेलं आहे. चिकन खिमा आहे, हा जो गुळ मलिदा आहे साजूक तुपातला, जो कुठल्याही तुम्हाला थाळीमध्ये मिळत नाही, तो आज मला इथं खायला मिळाला. त्यामुळं मी तर नक्कीच आज आनंदी आहे.
तर मित्रांनो, या थाळीची जी किंमत आहे तीनशे ऐंशी रुपये आहे. तुम्ही या ठिकाणी एकदा जेवणाचा आस्वाद घ्या. धन्यवाद.